नमस्कार. कविवर्य विनायक यांच्या एका कवितेतील दोन ओळी मला आठवल्या. त्या ओळी अशा आहेत. पूर्व दिव्य ज्यांचे ताना रम्य भावी काळ, बोध हाच इतिहासाचा सदा सर्व काळ. सदा सर्व काळ इतिहासाचा हा बोध लागू पडतो की ज्यांचा भूतकाळ वैभव संपन्न, कर्तृत्व संपन्न राहिलेला आहे, त्यांचा भविष्यकाळ देखील वैभव संपन्न, कर्तृत्व संपन्न होतो. हा इतिहासाचा बोध आहे. ह्या दोन ओळींची आठवण होण्याचं कारण असं की आज देशामध्ये अशा प्रकारची एक घटना घडलेली आहे. राजगीर येथे साडेचार एकरच्या भूमीवर उभ्या राहिलेल्या नालंदा युनिव्हर्सिटीच्या नव्या वास्तूचं आज माननीय पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण झालंय, उद्घाटन झालेलं आहे. दोन हजार नऊ साली तत्कालीन राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांनी नालंदा विश्वविद्यालयाची पुनरुभारणी व्हावी असं कल्पना सुचवली होती. दोन हजार दहा साली नालंदा युनिव्हर्सिटी ॲक्ट पास झाला आणि आज प्रत्यक्षामध्ये हे संकुल साकारलेलं आहे. साडेचारशे एकर भूमीवर संपन्न झालेलं, साकारलेलं हे संकुल, ह्याच्यामध्ये दोन शैक्षणिक ब्लॉक्स आहेत. दोन शैक्षणिक ब्लॉक्समध्ये मिळून चाळीस वर्ग आहेत, क्लासरूम्स आहेत आणि या चाळीस क्लासरूम्समध्ये मिळून एकोणीसशे विद्यार्थी शिक्षण घेऊ शकतात अशी व्यवस्था आहे. दोन मोठी सभागृह आहेत, त्यातल्या प्रत्येक सभागृहामध्ये तीनशे लोक बसू शकतात. एक मोठं ॲम्फी थिएटर आहे, त्या ॲम्फी थिएटरमध्ये देखील दोन हजार लोक बसू शकतात इतकी त्याची क्षमता आहे. त्यातलं जे वसतिगृह आहे, विद्यार्थी वसतिगृह, त्याच्यामध्ये पाचशे विद्यार्थी राहू शकतील अशी व्यवस्था आहे. त्या व्यतिरिक्त क्रीडा संकुल आहे, फॅकल्टी क्लब आहे, अशा वेगळ्या वेगळ्या व्यवस्था ह्या त्या ठिकाणी आहेत. म्हणजे कुठल्याही शिक्षण संस्थेमध्ये, विश्वविद्यालयामध्ये असणारं आवश्यक असलेलं असं सगळं तिथे आहे. मग शिक्षणाची व्यवस्था आहे, ज्ञानार्जनाची व्यवस्था आहे, आपली कला सादर करणं, विकसित करणं याची व्यवस्था आहे, क्रीडा स्पोर्ट्स याची व्यवस्था आहे. असं हे सगळं चारशे एकरवर साकारलेलं नालंदा युनिव्हर्सिटी, त्याचाच लोकार्पण झालेलं आहे. सतराशे एकोणपन्नास कोटी रुपये खर्च करून हे विश्वविद्यालय, युनिव्हर्सिटी साकार झालेली आहे. त्याचं जे सगळं वास्तू जी आहे, वास्तुकला, हे मूळचं जे नालंदा विश्वविद्यालय त्याच्या प्रतिकृती असल्यासारखंच ते आहे. तीच वास्तुकला इथे देखील पुन्हा साकारलेली आहे. आणि त्यामुळे हे साकारलेलं आणि लोकार्पण होत असताना जुन्या पुरातन नालंदा विश्वविद्यालयाची आठवण आल्याशिवाय राहत नाही. हे विश्वविद्यालय सम्राट कुमारगुप्तानं सन चारशे सत्तावीस मध्ये उभारलं. गुप्तवंश संपल्यानंतर पालवंशाने त्याची देखभाल केली आणि बाराव्या शतकामध्ये बख्तियार खिलजीनं ते उद्ध्वस्त करेपर्यंत तिथे निरंतर हे ज्ञानदान शिक्षणाचं तिथे काम चालू होतं. धर्मगुंज नावाचं तिथे मोठं पुस्तकालय आहे, लायब्ररी आहे. त्याच्यामध्ये नऊ दशलक्ष म्हणजे नऊ मिलियन पुस्तकं ही तेथे त्यावेळेला होती, ग्रंथ होते. त्याच्यामध्येच रत्नदधी नावाची जी इमारत होती, ह्या रत्नदधी इमारत ही नऊ मजली इमारत होती. आणि इतकं ज्ञान तिथे त्यावेळेला होतं, इतके ग्रंथ होते, ज्ञानसंपदा होती. पण हा जो आक्रमण करणारा होता त्यांना ज्ञानाशी काहीच देणं घेणं नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी ते विद्यालय तर उद्ध्वस्त केलंच, ती वाचनालय पुस्तकालय देखील जाळून टाकली. आणि ती जी पुस्तकं जाळून टाकली ती सहा महिने जळत होती. म्हणजे किती मोठी ज्ञानसंपदा नष्ट करून गेले, उद्ध्वस्त करून गेले पहा. हे जगातलं पहिलं निवासी विश्वविद्यालय होतं की जिथे प्रत्यक्ष विद्यार्थी येऊन राहत होते, देशोदेशीचे विद्यार्थी येऊन राहत होते इथे ज्ञान मिळेल म्हणून. दहा हजार विद्यार्थी त्या विश्वविद्यालयात होते, दोन हजार अध्यापक होते. इतकं मोठं ज्ञानदानाचं तिथे काम चालायचं. मग तिथे वेदांचा अभ्यास होत असे, बौद्ध तत्वज्ञानाचा अभ्यास होत असे, खगोलशास्त्राचा अभ्यास होत असे, शास्त्रार्थ होत असे, गणिताचा अभ्यास होत असे, तर्कशास्त्राचं शिक्षण तिथे दिलं जात होतं. अशा विविध प्रकारचं विविध अंगांचं मूल्यवान शिक्षण हे दोन हजार प्राध्यापक दहा हजार विद्यार्थ्यांना तिथे देत होते. असं हे विश्वविद्यालय असं हे विश्वविद्यालय एका बाहेरनं आलेल्या आक्रमकानं बख्तियार खिलजीनं ते उद्ध्वस्त केलं.
त्यातला विरोधाभास आणि दुःख लागणारा विषय आहे की त्या ठिकाणचं जे रेल्वे स्टेशन आहे ते सुद्धा अजून bakhtiyarpur या नावानेच ओळखलं जातं. ते देखील कधीतरी nalanda railway station होईल का असा प्रश्न मनात पडतो. होईल, पण त्यासाठी वरती जे म्हटलेलं आहे मगाशी मी, बोध हाच इतिहासाचा सदा सर्व काळ, पूर्व दिव्य ज्यांचे त्यांना रम्य भावी काळ. पण पूर्व दिव्य का म्हटलंय तर त्या पूर्व दिव्याची आठवण करावी लागते, त्यातनं प्रेरणा घ्यावी लागते आणि त्या प्रेरणाच्या आधारावर वैभव संपन्न भविष्य घडवावं लागतं. या ठिकाणी रामायणातला एक प्रसंग मला आठवत आहे. आपल्यापैकी जवळजवळ सगळ्यांना हा प्रसंग माहिती असेल. सीता रावणाच्या बंदिवासात लंकेमध्ये आहे हे माहिती पडलं होतं. आता कोणीतरी लंकेत जाऊन सीतेचा शोध घेणं आवश्यक होतं. सगळी वानर सेना ही रामेश्वरमच्या किनाऱ्यावर जमली होती. कोणीतरी पलीकडे लंकेत जायला हवं होतं. इतका मोठा समुद्र आहे मध्ये, कोण पार होणार? मग हे कोण करू शकतं हे जांबुवंतांना माहिती होतं. जांबुवंतांनी हनुमानाला सांगितलं, तूच जाऊ शकशील, मार उडी, छलांग मार आणि जा पलीकडे. पण हनुमानाला स्वतःवरचा विश्वासच नव्हता. ह्याचं कारण त्याला एका ऋषींचा शाप होता की तुला तुझ्या शक्तीचा विसर पडेल. मग हनुमानाची आई अंजनी हिनं गयावया केली तेव्हा त्या ऋषींनी उशाप दिला. म्हणजे हा शाप कधी जाईल? जेव्हा तुला शक्तीची खरीच आवश्यकता पडेल आणि कोणीतरी तुला तुझ्या शक्तीची आठवण करून देईल तेव्हा तुला तुझ्या शक्तीचं स्मरण होईल आणि तू मग पूर्ण शक्तीनिशी पुढचं काम करशील. हे जांबुवंतांना माहिती होतं आणि त्यामुळे मग त्यांनी आठवण करून दिलं, अरे तुझी किती क्षमता, जन्माला आल्याबरोबर तू सूर्य गिळायला निघालास, अख्खं विश्व कंपित झाला, अंधार झाला, एवढी तुझी क्षमता आहे. हा समुद्र पार करून जाणं हे तुझ्यासाठी काहीच नाही. ही जांबुवंतांनी जेव्हा हनुमानाला आठवण करून दिली तेव्हा त्याला आपल्या क्षमतेची जाणीव झाली आणि मग त्याने छलांग मारली, लंकेत गेला, सीतेचा शोध लावला, लंका पेटवून परत आला. पुढचं रामायण आपल्याला माहिती आहे आणि त्याच्यामधलं हनुमानाचं कर्तृत्वही आपल्याला माहिती आहे. या विश्वविद्यालयाच्या माध्यमातून आपल्या समाजाला गतवैभवाची आठवण, ही केली जाणार आहे. आणि ही आठवण ज्या क्षमा समाजाला केली जाते गतवैभवाची, तो मग वैभवशाली भविष्याचं स्वप्न बघतो आणि त्या स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करतो. ह्या विश्वविद्यालयाचा आजच्या लोकार्पणामागचा संदेश हा आहे. ही जी ओळ म्हटलेलं आहे ना, बोध हाच इतिहासाचा सदा सर्व काळ, तो बोध आज प्रत्यक्षामध्ये उतरवला आहे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी. आणि म्हणून आज ही सगळी आठवण झाली. आपल्या गतवैभवाची आठवण करूया, वैभवशाली भविष्याचं स्वप्न बघूया, मेहनत करूया आणि हे स्वप्न साकार करूया, असं या निमित्ताने आज आपण सगळ्यांनी ठरवू. हे विचार जर आवडले असतील तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.